शासकीय सेवा व योजनांचा पिंपळनेर येथे महामेळाव्याचे आयोजन. सविस्तर वृत्त असे की सेवा प्राधिकरण व जिल्हा प्रशासनाच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती तथा पालक न्यायमूर्ती धुळे यांच्या अध्यक्षतेखाली रविवार एक डिसेंबर रोजी पिंपळनेर येथे शासकीय सेवा व योजनांच्या महामेळाव्याचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमाच्या ठिकाणी लाभार्थ्यांना विविध लाभाचे वाटप करावयाचे असल्याने प्रत्येक विभागाने लाभार्थ्याची निवड यादी अंतिम करावी. लाभार्थ्यांना आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात. कार्यक्रमस्थळी पुरेसे पिण्याचे पाणी, अग्निशमन वाहन व्यवस्था, पार्किंग व्यवस्था, स्वच्छतेच्या अनुषंगाने साफसफाई करावी. कार्यक्रमाच्या ठिकाणी साफसफाईसाठी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी. मेळाव्याच्या ठिकाणी लाभार्थ्यांना आणण्याची व्यवस्था करावी. मवीम, माविम व उमेद यांच्या अधीनस्थ बचत गटांच्या महिलांना उपस्थित राहण्याच्या सूचना द्याव्यात. महामेळाव्यात शासनाच्या वेगवेगळ्या विभागामार्फत पन्नास स्टॉल्स लावण्यात येणार आहेत. या ठिकाणी कृषी, जिल्हा परिषद, आरोग्य विभाग, महसूल विभाग, आदिवासी विकास विभाग, कौशल्य विकास, कामगार विभाग तसेच अन्य विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांची माहिती पत्रकाचे वाटप करावे. या मेळाव्यात जास्तीत जास्त नागरिक उपस्थित राहतील याची दक्षता घेत हा मेळावा यशस्वी करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल, सहसंपादक अनिल बोराडे.
रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी साई कृष्ण रिझोर्ट, सटाणा रोड, पिंपळनेर येथे राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांचे निर्देशान्वये तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व जिल्हाधिकारी कार्यालय धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने शासकीय सेवा व योजनांचा महामेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व तमाम नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येते की या महामेळाव्यामध्ये सर्व शासकीय विभागांच्या विविध योजनांची माहितीचे स्टॉल्स लावण्यात येणार आहेत येणार आहेत त्याची त्यांनी येऊन लाभ घ्यावा आणि त्या महामेळाव्यामध्ये ई सेतूमार्फत नवीन आधार नोंदणी, आधार अपडेटची सुविधा व आरोग्य विभागामार्फत रक्तदान शिबिर तसेच मोफत रक्त तपासणीसुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तरी सर्व नागरिकांनी विविध विभागांमार्फत दिल्या जाणाऱ्या या सर्व सुविधांचा लाभ घ्यावा आणि हा जो महामेळावा आहे तो यशस्वी करण्यामध्ये हातभार लावावे असे आवाहन करण्यात येते.